निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकीय खडाजंगी पाहायला मिळते. दुसरीकडे सतरा ऑगस्ट रोजी आपल्या बँक खात्यात तीन हजार रुपये येणार असल्याने लाडक्या बहिणी देखील भावाच्या ओवाळणीची अपेक्षा ठेवून आहेत. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला थेट लाडकी बहीण योजना थांबवण्याचा इशारा दिलाय. पुण्यातील एका कंपनीच्या भूसंपादन केस प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने सरकारला गर्भित इशारा दिला आहे. सरकारने ज्यांच्याकडून जमीन घेतली होती त्यांना अद्यापही या जमिनीचा मोबदला मिळाला नाही. त्यामुळे या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवरील सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीही महाराष्ट्र सरकारला झापलं होतं. तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आहेत, पण याचिकाकर्त्यांना मोबदला देण्यासाठी पैसे नाहीत का, असा सवालही विचारला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला गर्भित इशारा केलाय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.